सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
प्रत्येक वर्षी महालक्ष्मीच्या सजावटीमधून सामाजिक संदेश देणाऱ्या सुवर्णा सचिन पोटरे यांनी यावर्षी देखील ही परंपरा कायम ठेवली आहे. शहरामध्ये वृक्षारोपण करून सलग 1441 दिवस श्रमदान करणारे व स्वच्छतेचा संदेश देणारे सामाजिक संघटनांच्या कार्याचा देखावा महालक्ष्मीच्या सजावटीतून कर्जत शहरामध्ये सुवर्णा सचिन पोटरे यांनी साकारला आहे. कर्जत शहरामध्ये 1 लाखापेक्षा जास्त वृक्षारोपण करतानाच श्रमदान करून शहर स्वच्छ, सुंदर व हरित करणाऱ्या सर्व सामाजिक संघटनांच्या संवेदनशील शिलेदारांना त्यांनी केलेल्या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी सुवर्णा पोटरे यांनी या ठिकाणी हा देखावा या ठिकाणी सादर केला आहे. याचप्रमाणे कर्जत शहर हरित करण्यासाठी जनतेने सहभाग घ्यावा व ही चळवळ व्यापक व्हावी यासाठी खास महालक्ष्मीच्या समोर त्यांनी एक पेड माँ के नाम हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो संदेश दिला आहे, त्या अभियानामध्ये देखील सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. आपल्या या सजावटीमधून सुवर्णा पोटरे यांनी यावर्षी देखील एक अनोखा संदेश दिला आहे.